Hello friends, M K teaching blogs या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मी मधुरा कापसे. आपण आज बघणार आहोत की आपल्याला टेट आणि सी टी ई टी ह्या दोन्हीबद्दल आपल्याला माहिती पाहिजे आहे. म्हणजे सी टी ई टी सोपी आहे की टेट सोपी आहे? तर डी एड बी एड झाल्या झालेल्यांसाठी आपल्याला जी सेंट्रलची एक्झाम द्यावं लागते, तर त्याला Central Eligibility Test, C T E T, Central Teacher Eligibility Test असं सी टी ई टी एक असते आणि एक टेट असते, टी ई टी, जी की टीचर एलिजिबिलिटी टेट जी आहे ती स्टेटची आहे, बरोबर आहे. तर आपल्याला ह्या दोन्ही एक्झामबद्दल पाहायचं आहे की दोन्ही एक्झाम ह्या डी एडसाठी, सॉरी, शिक्षक भरतीसाठी दोन्हीपैकी एक आपल्याला पास होणं आवश्यक आहे. दोन्हीपैकी एक, एक तर सी टी ई टी म्हणजे सेंट्रलची तुम्ही पास होऊ शकता किंवा मग तुम्ही स्टेट गव्हर्नमेंटची पण जी आहे T T T E T, Teacher Eligibility Test, तर या दोन्हीपैकी तुम्ही कोणतीही एक एक्झाम पास होऊ शकतात आणि त्याच्यानंतरच आपल्याला गव्हर्नमेंटची, स्टेट गव्हर्नमेंटची G T A I T he G TET exam आहे, टे टॅट आहे, तर ती आपण त्याच्यासाठी ती एक्झाम देण्यासाठी पात्र होऊ शकतो. ठीक आहे. तर त्याच्यासाठीच आपल्याला पाहायचं की सी टी ई टी आपल्याला सोपी आहे की टेट सोपी आहे. तर मी तुम्हाला सांगणार आहे आणि मी तुम्हाला दाखवणार पण आहे. मी सांगायला कशामुळं की मी सुद्धा दोन्ही एक्झाम दिलेल्या आहेत, तर त्यामुळं मी ज्याही वेळेस एक्झाम देते दिलेले आहेत, ज्यावेळेस मी अगोदर टी ई टी दिली आणि त्याच्यानंतर सी टी ई टी पण दिली, तर मग मला सी टी ई टीचा अगोदर माहीतच नव्हतं, म्हणून मी टी ई टी जे आहे तर त्याचाच अभ्यास करायची, परंतु ती एक्झाम काही मला म्हणजे निघली नाही, म्हणजे टी ई टीची, तर त्यामुळं मी सी टी ई टी दिली. तर मग म्हणून मला त्याच्यावरून कळालं की मग सी टी ई टी ही एकदम टी ई टीपेक्षा बऱ्यापैकी सोपी आहे. ठीक आहे. म्हणजे कशा कशा पद्धतीने मग सी टी ई टीला कोणते विषय असतात आणि टी ई टीला कोणते विषय असतात? तर सी टी ई टीला असे विषय आहेत की बालमानसशास्त्र आहे, त्याच्यानंतर C D P child child development आहे, त्याच्यानंतर ई व्ही एस आहे आणि मराठी लॅ सॉरी दोन लँग्वेजेस असतात, एक हिंदी आणि एक मराठी, अशा दोन लँग्वेजेस आहेत आपल्याला. फर्स्ट लँग्वेज आणि सेकंड लँग्वेज दोन्ही पे दोन्ही आपल्याला चॉईस करायचं असतात. तर मी ज्यावेळेस पेपर दिलेला आहे तर फर्स्ट लँग्वेज मी मराठी घेतली आणि सेकंड लँग्वेज मी हिंदी घेतली होती. तर त्यामुळं पेपर बोथ लँग्वेजमध्ये असतो, इंग्लिश आणि हिंदी, बरोबर आहे. तर आपल्याला सी टी ई टी ही बऱ्यापैकी सोपी आहे की टेटच्या तुलनेमध्ये, म्हणजे जी स्टेट गव्हर्नमेंटची टेट आहे तर त्याच्या त्याच्या तुलनेमध्ये सी टी ई टी ही एक्झाम बऱ्यापैकी सोपी आहे, कारण की त्यांचा जो डेटा आहे, म्हणजे त्यांचं जी कन्सेप्ट आहे तर ती कन्सेप्ट फार सोपी आहे. त्यांची फक्त लँग्वेज थोडी हार्ड आहे, म्हणजे आपल्याला हिंदीमध्ये वाचायची सवय नसते म्हणून. परंतु जर आपण फक्त प्रिव्हियस इयरचे प्रश्न म्हणजे पी वाय क्यू जरी केले तरी आपण पास होऊ शकतो. आणि हे मी कशावर सांगायले, हे मी स्वतः exam C T E T दोन्हीही पेपर, म्हणजे माझं डी एड पण आहे आणि बी एड पण आहे, त्याच्यामुळे मी दोन्ही पेपर दिले आणि दोन्ही पेपर मी क्लिअर केलेले आहेत. त्यामुळं मी हे सांगते की ते टी ई टीच्या तुलनेमध्ये सी टी ई टी ही बऱ्यापैकी सोपी आहे. त्याच्यामध्ये फक्त लँग्वेजचाच थोडा प्रॉब्लेम येतो, तर त्या लँग्वेज आपण हिंदी ही ऐकून ऐकून बऱ्यापैकी आपल्याला सोपी जाते. आणि त्यांची त्यांचा कंटेंट जो आहे, जो एक्झामचा क्वेश्चनचा जो कंटेंट आहे तो कंटेंट सोपा आहे, लँग्वेज थोडी क्लिष्ट आहे. तर ती लँग्वेज तुम्ही ऐकून ऐकून बऱ्यापैकी तुम्हाला सोपी होती. म्हणून दोन्ही एक्झामपैकी मी तर तुम्हाला सांगेल की सी टी ई टी द्यायला जास्त तुम्ही प्रेफरन्स करा, कारण की ते टी ई टी जी आहे तर ती बऱ्यापैकी क्लिष्ट आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी कसं म्हणजे खूप फास्ट सिलेबस दिलेला आहे, बालमानसशास्त्र काही विचारतात, त्यामुळं त्याचा काही अभ्यास म्हणजे बऱ्यापैकी खूप जास्त मेहनत लागते. त्याच्या तुलनेमध्ये टी ई टीच्या तुलनेत सी टी ई टीला तुम्ही बऱ्यापैकी लवकर क्लिअर करू शकतात. आणि त्याच्यासाठी तुम्ही फक्त यूट्यूबला अवेलेबल आहेत खूप जणांचे व्हिडिओ की जे तुम्ही सी टी ई टीसाठी स्पेशल घेतात. तर फॉर एक्झाम्पल चौधरी सर आहेत, त्याच्यानंतर एक मॅडम आहेत, मीही त्यांचंच केलं होतं फक्त आणि दोन्ही पेपर मी क्लिअर केलेले आहेत. त्यामुळे मी तुम्हाला सांगते की टी ई टीपेक्षा तुम्ही सी टी ई टी जे सेंट्रलचे आहे तर त्यावर तुम्ही फोकस करा आणि ती एक्झाम बऱ्यापैकी लवकर तुम्ही पास होऊ शकता. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. ठीक आहे, धन्यवाद.